जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट संचालित शैक्षणिक संस्था व हॉस्पिटल यांच्या वतीनं जे जे मगदूम यांच्या जयंतीनिमित्त औषधोपचार, रोगनिदान शिबिर व सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं आहे, अशी माहिती कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील अडमुठे यांनी दिली. डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या वतीनं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मोदी हॉस्पिटल येथे सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत मोफत तपासणी व होमिओपॅथिक औषध उपचार, सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया, ऑपरेशन, मधुमेह, थायरॉईड, निद्रानाश, टॉन्सिल्स, अर्धशिशी, हृदयरोग, ॲनिमिया निदान व उपचार, पोटाचे व आतड्याचे विकार, छातीचे व श्वसनाचे आजार, त्वचेचे आजार तसेच शस्त्रक्रिया विभागातून कान, नाक, घसा, डोळ्यांचे विकार, हाडाचे व स्नायूचे विकार, अल्पदरात थायरॉईड तपासणी, नेत्र तपासणी, नेत्र शस्त्रक्रिया, चष्मा, स्त्रियांचे विविध रोग व विकार, लहान मुलांचे आजार यासह जुनाट असाध्य रोगावरती तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत उपचार केले जाणार आहेत. खर्चिक शस्त्रक्रिया व उपचार हे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी माध्यमातून सर्व शासकीय सुविधांचा सेवेच्या नियमावलीनुसार पेशंटला फायदा घेता येणार आहे. तसेच आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या वतीनं एकतीस डिसेंबर चोवीस ते दोन जानेवारी पर्यंत चोवी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. यामध्ये माफक दरात सर्जरी, विविध स्त्रीरोग निदान व उपचार, पंचकर्म, काय चिकित्सा उपचार, ई सी जी दुर्बिणीद्वारे लॅप्रोस्कोपिक सर्जरीचेही नियोजन आहे. विविध संस्थांच्या माध्यमातून सर्व संस्थांमध्ये सकाळी प्रतिमा पूजन, नंतर रक्तदान शिबिर, वृक्ष लागवड, अनाथ मुलांना फळवाटप तसेच सामाजिक उपक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. तथापि हे सर्व सामाजिक व वैद्यकीय उपक्रम चिरंतन चालू राहतील, असं मत ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी व्यक्त केलं. नागरिकांनी सर्व सोयी सुविधांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. शिबिराचं आयोजन प्राचार्य डॉक्टर सुनील बने, डॉक्टर बुद्रुक यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्राचार्य डॉक्टर आरती कोगनोळे, डॉक्टर गजाला सय्यद, डॉक्टर संजय पाखंडी, ॲडमिनिस्ट्रेटर डॉक्टर तिवडे, सहकारी डॉक्टर्स, डॉक्टर, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं करतायत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.